तुम्ही खऱ्या आयुष्यात तुम्ही पुरोगामी विचार मांडता आणि इकडं अंधश्रद्धा असा माणसाचा पण अशा भूमिका आम्हाला कराव्या लागतात. त्या कलाकृतीचा हेतू अंधश्रद्धा पसरवणं हा नाही ना, हे मी बघतो. जे अशुभ असतं, अपशकुनी असतं, ते मी जमिनीत गाडून टाकतो.
नमस्कार, मी कस्तुरी Cine Chitraमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप स्वागत आहे. खरं तर सन मराठीवर वेगवेगळ्या विषयांवर वेगवेगळी मालिका येते, पण tikali तिचा प्रोमो आल्यापासून वेगळी चर्चा सुरू आहे आणि कॅरेक्टर आधीपासून रिव्हील होत होते, पण सध्या एक प्रोमो चर्चेत आहे, kiran mane. जसं नाव चर्चेत तसा त्यांचा प्रोमो चर्चेत आणि किरण सर आपल्याबरोबर, खूप स्वागत. खरं तर सर, जसं नाव चर्चेत आहे तसं आता प्रोमो देखील चर्चेत आहे. काय वाटतंय पहिल्यांदा?
आता सिरियल सुद्धा चर्चेत येईल. खूप छान वाटतंय, खूप वेगळा रोल आहे. मला वेगवेगळी वैविध्यपूर्ण रोल करायला मला आवडतात. म्हणजे याच्या आधी तुम्ही बघितलं असेल की सगळ्यात पहिल्यांदा माझ्या नवऱ्याची बायकोमधला तो शिरीष दादा, जो प्रेमळ भाऊ, त्यानंतर एकदम डॅशिंग असा विलास पाटील, जो बेधडक रांगडा माजोरडा विलास पाटील, त्यानंतर सिंधुताईमधला तो अतिशय हळवा प्रेमळ बाप, जो मुलीच्या शिक्षणासाठी सर्वस्व त्याग करतो असा बाप, आणि आत्ता एकदम निर्दयी क्रूर विलन करतोय मी. करायला खूप मजा येते. असे वेगवेगळे रोल मिळावेत, प्रत्येक अभिनेत्याची इच्छा असते, कारण आपल्याला वेगवेगळ्या शेड्स दाखवता येतात. तशी ही भूमिका आहे. हा जसा मी नाही खऱ्या आयुष्यात तसा हा बाबाराव खोत आहे. बाबाराव उर्फ रणजित खोत, जो अत्यंत क्रूर आहे, निर्दयी आहे, अंधश्रद्धाळू आहे आणि त्याला खूप असा गर्व आहे, अहंकार आहे स्वतःविषयी, खोत घराण्याविषयी आणि एकंदरीतच मला सगळे घाबरतात वगैरे असं. आणि तो त्याच्या बायकोचा छळ करून त्याच्या बायकोचा खून करतोय आणि दुसरं लग्न करतो. का तर ती बायको tikali आहे म्हणून त्यात तो तिचा तिरस्कार करत असतो. tikali म्हणजे काय, तर tikali म्हणजे 3 मुलांनंतर झालेली मुलगी. ती अपशकुनी असते असा एक समज आहे, गैरसमज आहे, अशी एक अंधश्रद्धा आहे, ती त्याची असते. आणि मग ते तिचं भूत त्या सगळ्यांना कसा धडा शिकवतं, अशा पण एक मनोरंजनाचं माध्यम आहे, एक हॉरर जॉनर आहे, पण त्यातून काहीतरी चांगला संदेश देण्याचा प्रयत्न आहे.
नक्की सर, कारण का मालिकेचं नाव वेगळं आहे. याआधी तुम्ही हे नाव ऐकलं होतं tikali?
मी कधीच ऐकलं नव्हतं, कारण ही अंधश्रद्धा सुद्धा मला माहित नव्हती. पण अशा काही काही भागात विशिष्ट काही काही अंधश्रद्धा असतात, तशी ही होती की कोकणात असते असं म्हणतात, तर ते मी पहिल्यांदाच ऐकलं या निमित्तानं. हे सगळं
म्हणजे आम्हाला ह्याच्यामध्ये एक वेगळा विलन बघायला मिळणार आहे, एक वडिलांची देखील छटा बघायला मिळणार आहे. खरं तर जेव्हा मालिकेमध्ये आपण असे रोल करत असतो, कुठून कुठून वेगवेगळ्या कॉमेंट्स येत असतात, प्रेक्षकांची तुम्हाला आतापर्यंत काय प्रतिक्रिया आली, की कोणाचा फोन मेसेज की प्रोमो बघून क्या बात?
कालपासून प्रचंड कमेंट्स येतात, मेसेज येतात, सगळ्यांना उत्सुकता आहे, विलन करतोय वगैरे. काही जणांच्या खूप इंटरेस्टिंग कमेंट्स आल्या की तुम्ही खऱ्या आयुष्यात तुम्ही पुरोगामी विचार मांडता आणि इकडं अंधश्रद्धा असा माणसाचा पण अशा भूमिका आम्हाला कराव्या लागतात.
नक्कीच, नक्कीच.
त्या कलाकृतीचा हेतू अंधश्रद्धा पसरवणं हा नाही ना, हे मी बघतो. कलाकृतीचा हेतू काय आहे, तर ही अंधश्रद्धा आहे, याच्यावर विश्वास ठेवू नका हे सांगण्याचा हेतू आहे. त्यातला मी रोल करतोय, म्हणजे मूळ हेतू तसा. मग एक मला ते निळूभाऊ फुले जे समाजसेवक होते, पुरोगामी विचारांचे होते, त्यांनी पण असे विलनच्या भूमिका भरपूर केलेल्या आहेत. तर आपण जे नसतो ते करायला तर फार म्हणजे अशी माणसं तर समाजात असतात ना, त्यातलंच एखादा माणूस आपण करतो आणि तो विलन म्हणून दाखवलाय मी, तो हिरो नाहीच आहे ना, तर त्यामुळे तो करायला फार मजा आली. प्रेक्षकांच्या प्रचंड कमेंट्स येतात, उत्सुकता सगळ्यांनाच आहे. मला सुद्धा आता कसं आहे की एक सिरियलमध्ये, सिरियल हा प्रकार असा आहे, टीव्ही सिरियल, तो हिरो हिरोईन ओरिएंटेड असतो. माझ्या वयाच्या पुरुष कलावंतांना फार क्वचित वेळा चांगला रोल मिळतो सिरियलमध्ये, कारण सिरियल ही बायका गृहिणींसाठी असते, त्याचा टार्गेट ऑडियन्स असतो गृहिणी किंवा स्त्रिया. त्यामुळे सासू, भाऊजय, नणंद असे चांगले स्ट्रॉंग रोल असतात, किंवा ती हिरो आणि हिरोईन, हिरोईन ही मेजर असते. पण माझ्या सुदैवाने माझ्या वयात मला खूप वेगवेगळे असे चांगले रोल करायला मिळाले जे स्ट्रॉंग रोल होते. म्हणजे राधिकाचा भाऊ शिरीष दादा जो तिच्या पाठीशी भक्कमपणे उभा राहतो, किंवा मुलगी आणि वडिलांवर निघालेली पहिली सिरियल होती मुलगी झाली हो, त्यात मला वडिलांचा रोल करायला मिळाला, जो सुरुवातीला मुलीचा तिरस्कार करत असतो आणि नंतर मुलीवर प्रचंड प्रेम करायला लागतो.
मुलगी झाली.
असा तो वेगवेगळे किंवा तो मागची सिंधुताई नावाची सिंधुताईंच्या प्रवासात बाप जो साथ देतो, पहाडासारखा उभा राहतो, आणि यात आता ज्याच्यामुळे ही सगळी tikali घडतं, तर ते सगळं आहे.
tikali घडते.
तर ते खूप छान वाटतं की असे रोल आपल्याला करायला मिळतात सिरियलमध्ये.
नक्की सर, प्रोमोमध्ये ज्या तुम्ही म्हणतात की मी माझ्या बायकोला मारलेलं आहे, ही गोष्ट तुमच्या मुलाला माहीत आहे का?
नाही, ही गोष्ट कोणालाच माहित नाही, ही गोष्ट गावात कोणालाच माहित नाही, तुम्हाला प्रेक्षकांना फक्त कळेल, बाकी कोणालाच माहित नाही. पण संशय सगळ्यांना असतो.
म्हणजे हळूहळू आम्हाला कळणार आहे की नेमकं काय होतं आणि कशामुळे गोदावरीला मारलं होतं, काय होतं. पण खरंच खूप छान वाटतं सर असे रोल करताना. जेव्हा हा रोल आला पहिल्यांदा कोणाला सांगितलं?
पहिल्यांदा मी सगळ्यात पहिल्यांदा घरी सांगतो, काही कुठलाही नवीन रोल आला की घरच्यांशी पहिली चर्चा होते माझी, की रोल काय आहे, काय करावा की नको, किंवा काय काही रोल मी काही करतही नाही, काही पटत नाहीत मला की बाबा हे, पण असं काही मिळालं की मी पहिल्यांदा घरच्यांशी शेअर करतो आणि त्यांना पण हा विषय आवडला की असं त्यांना पण नव्यानंच कळलं की अशी एक अंधश्रद्धा आहे. तर ते, आणि माझं माझ्या मुलीवर प्रचंड प्रेम आहे, बायको, आई, सगळ्यांशी मी चर्चा करतो, कारण त्या ऑडियन्स आहेत, सिरियलचा ऑडियन्स ते आहेत. त्यांना सिरियलचा विषय सांगितला की त्यांना वाटतं अरे हा हे कर किंवा हे नको असं.
नक्कीच. खरं तर तुम्ही मगाशी प्रेक्षकांचा विषय काढला. प्रेक्षक हा आपल्यासाठी त्यांचा वेळ देत असतो. त्या त्या मालिकेच्या वेळेनुसार तो प्रेक्षक वाट बघत असतो की ही मालिका केव्हा कधी लागणार आहे. असे प्रेक्षक जेव्हा आपली मालिका बघण्यासाठी उत्सुक असतात, त्या प्रेक्षकांना तुम्हाला काय सांगायचं?
मला प्रेक्षकांना हेच सांगायचं की मला एक ऍक्टर kiran mane म्हणून मी जी मालिका करेन ती नक्की तुमचं मनोरंजन करणारा असेल, हा पहिला हेतू. त्यातनं कुठलीही अंधश्रद्धा पसरवणारं माझं काही नसेल, हा दुसरा. आणि आतापर्यंत माझ्या सुदैवाने मला प्रोडक्शन हाऊसेस आणि स्टोरीज किंवा सिरियल सुद्धा इतके छान मिळाल्यात की त्यामुळे, आणि ही सुद्धा सिरियल तशीच आहे, तुम्हाला नक्की गुंतवून ठेवेल. थरारक आहे आणि गुंतवून ठेवणारे आहे, खिळवून ठेवणारे एक कथानक आहे. त्यामुळे माझी भूमिका खूप तुम्हाला आवडण्यासारखी भूमिका, म्हणजे अभिनय आवडेल तुम्हाला. म्हणजे तो बाबाराव खोत नाही आवडणार तुम्हाला.
तरी अभिनय.
हा, तर
आणि ह्यात एक वेगळी छटा बघायला मिळेल.
वेगळी छटा बघायला मिळेल. तर नक्की बघा तुम्ही रोज रात्री 10 वाजता tikali.